जालना शहरातील जुना मोंढा परिसरातील प्लास्टिक दुकानास अचानक भीषण आग लागल्याची घटना. घटनेत सुदैवाने जीवितहानी नाही. लाखो रुपयाचे प्लास्टिक आणि दुकानातील साहित्य आगीत जळून खाक. आज दिनांक तेवीस गुरुवारी रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील जुना मोंढा परिसरातील नेमीचंद पारसमल ट्रेडर्स या दुकानास काल मध्यरात्री अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी लाखो रुपयाचे प्लास्टिक आणि दुकानातील साहित्य जळून खाक झालं आहे. आगीचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट झालेलं नाही. या घटनेत दुकान मालकाचे मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दलाला कळवलं. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी तातडीने दाखल होऊन आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न केला. दरम्यान या घटनेमुळे परस- परिसरातील नागरिकांमध्ये गोंधळ उडाला होता आणि मोठ्या संख्येने लोक घटनास्थळी जमा झाले होते. दरम्यान दुकानाला लागलेली आग विझवण्यासाठी तीन अग्निशमन बंबाची मदत घ्यावी लागली. अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवलं. या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नसून लाखो रुपयाचे साहित्य जळून खाक झालेलं आहे. सदर दुकान हे प्लास्टिक हार्डवेअर तयार करण्याचं होलसेल दुकान असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेमुळे जालना शहरात खळबळ उडाली आहे. सहाय्यक अग्निशमन अधिकारी संदीप दराडे यांच्या उपस्थितीत वाहन चालक हिरे देशमुख चव्हाण, शिफ्टिंग चार्ज गण नागेश घुगे, फायरमॅन शरद भांदरगे, किशोर सगट, नदीम चौधरी, अशोक गाडे यांनी मदत कार्य केलं आणि आता प्रयत्नानंतर दुकानाला लागलेली आग विझवली.
दमन. पाणी झालं असेल, पाणी झालं असेल.